नाशिकच्या गंगापूर रोडवरील एका बँकेत मोठी चोरी झाली आहे. तब्बल 4.92 कोटी रुपयांच्या सोन्याची चोरी झाल्याचा प्राथमिक अंदाज असून माहितगार व्यक्तीनं चोरी केल्याचा पोलिसांना संशय आहे. या प्रकरणी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
हा सर, बँक जी वित्तीय संस्थेतून चोरी झालेली आहे ती नेमकी लॉकरमधून झाली की तिजोरीमधून झाली?
नाही, वित्तीय संस्थेचं जे तिजोरी आहे मुख्य, ज्यामध्ये वेगवेगळ्या खातेधारकांकडून लोनच्या अगेन्स्ट जे तारण म्हणून दागिने ठेवलेले आहेत, ते त्या ब्रँचने एकत्रित मुख्य तिजोरीत ठेवलेले होते, ते चोरी झालेले आहेत.
मग आता आपण याबाबत काही इंटिमेशन ICICI बँकेला दिलेलं आहे का?
ICICI बँकेने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ICICI bank नाही, ॲक्च्युली ICICI home finance आहे, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांचं ऑडिट केलेलं आहे.
हां, सॉरी, हां, होम फायनान्स.
यापूर्वी पण ऑडिट केलेलं आहे. पोलिसांनी त्यांना लूप होल्स त्यांच्या ध्यानात आणून दिलेले आहेत. तपास वेगवेगळ्या अँगलने चालू आहे.
सर, एकूण खाजगी बँकांमध्ये जे असे तात्पुरते कॉन्ट्रॅक्टवर लोक नेमली जातात, तुम्हाला असं वाटतं की हे सगळे याचे परिणाम आहेत, ते प्रॉपरली नीट सुरक्षा होत नाही, लक्ष दिलं जात नाही, सुरक्षेचं पण प्रॉपर ऑडिट होत नाही?
नाही, सुरक्षेचं ऑडिट घ्यायला पाहिजे, ते या बँकेने पण घेतलेलं आहे. पण जे कमी असेल ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊ आम्ही. आणि अशी चोरी त्यांच्याकडे पहिल्यांदाच घडलेली.
असं म्हटलं जातं की ही चोरी जी आहे ती संपूर्णतः सुनियोजित होती आणि तिथल्याच कुठल्या तरी माणसाचा याच्यामध्ये सुनियोजित पद्धतीने हात असल्याचं कारण आहे. आपण कुठल्या संशयितांना काही ताब्यात वगैरे घेतलं आहे का या संदर्भात?
नाही, चोरी सुनियोजितच असणार, परंतु संशयितांचा तपास चालू आहे. संशयितांकडे सुनियोजितच आहे.
अद्याप कोणाला अटक करण्यात आली आहे का?
अटक केलेली नाही कोण.